नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू दे, एक वेळ जरूर अ, Janseva Ayurvedaमध्ये या. आज अ, आमच्याकडले अ, हे आजी आलेले आहेत, जेणेकरून त्याच्या दाताच्या अ, समस्या आहेत, त्यानंतर डोळ्याच्या समस्या आहेत, त्यानंतर ते चष्मा टा- म्हणजे डोकं दुखू नये म्हणून चष्मा टाकले, अ, गुडघ्याच्या समस्या आहेत, तोंडामध्ये पाणी येते, ऍसिडिटी वगैरे याही समस्या आहेत. काय काय आहे आजीचं, काय काय अ, जाणवत आहे ते आपण. हा आजी, काय काय झालं दाताचं सांग बरं.
ते दात सरसर करतात, असे उघडून फेकून द्यावं वाटतं काढून.
काढून फेकून.
लय दुखा वाटतं दात सगळे सगळे सर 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 उचलून टाकावं वाटतं.
बरं,
महिनापासून
किती महिन्यापासून व्हायला आजी? किती?
झालं महिना दीड महिना झाला.
बरं, कोणीकडे दुसऱ्या दवाखान्यात वगैरे गेलत्या का?
नाही नाही, कुठंच
कुठं कुठंच नाही गेले, आताच दुकान आहे की नाही? बरं, आणि काय डोळ्याचं काय काय चालू आहे? आणि डोळ्याचं सांगा बरं.
डोळे असे कचकच करतात, बघू देत नाही तर डोळ्याला पाणी होते, थोडंच राहते.
पाणी वगैरे येत आहे की नाही? आणि चष्मा जे जे तुम्हाला दिला समजा, चष्मा जर काल्याच्या नाही तर काय डोकं वगैरे दुखते का?
चष्मा सारखी वापरतच नाही मी, सकाळी न संध्याकाळचं लावते थोडा वेळ.
हां, बरं.
आता ते चष्मा लावला की घाम येते आणि जीव कसं दमा आहे, अलर्जी आहे, बी पी आहे, त्याच्यानं ते कधी अधूनमधून छाती दुखते, कधी हातपाय जमले हातापायाला मुंग्या येतात, हा वाकडे होतात लोक, सरळ होत नाही, पाय वाकडे होतात, पाय हात वाकडे होतात.
हां हां, बरं बरं. मुंग्या बी येते हातापायला. हां, बरं. हां,
झंडूबाम लावा तसं वाटत लावा.
कसं काय?
बरं बरं.
बँकेला आलतो.
अं, अशा प्रकार तुम्हाला हे आहे.
ऑमलेट करणार पोरं कशाच?
कंबर दोन तीन ऑपरेशन झाले.
ऑपरेशन झाले ते.
ऑपरेशन काय
पिशवी काढली एकदा, नियोजन झालं.
बरं. हां हां.
पुन्हा ते मुळे झाले दोन.
अरे रे, हां.
हॅलो,
नांदेडला होते,
नमस्कार नमस्कार, बोला की हो.
बरं.
किती बिमारी झाली नांदेड, किती वर्ष सहा महिने
हो, हां.
त्याचा त्रास होते तर पुरते
अ, काय आमच्याकडे कोण लक्ष देणार आहे?
बरं बरं.
हा.
त्याचे त्याच्यामध्ये राहून राहून सहा महिना
हं,
हो, आमचं काम आहे बघा का गावातलं कार्य पार पाडायचं.
बरं.
हा,
चालूच आहे वीस वर्षापासून असं सगळं चालू आहे.
बिमारी चालूच आहे अंगामध्ये, पण मोठ्या वगैरे दवाखान्यात वगैरे गेले नाही तुम्ही, आहे ना?
तुम्हाला तेवढी धडपड करता.
म्हणजे
दवाखाना काय ते मोठे ते ऑपरेशन ते केले.
आम्ही पाहुणे मानत नाही, पण तुम्हीच पाहुणे म्हणून वागता.
हां हां, पण नंतर बी चालूच होता आजार, आजार चालूच होता ऑपरेशन केल्याच्या नंतर, या समस्या मिटल्याच नाही की नाही?
हा हा हो,
बरं बरं
मोठे ऑपरेशन झाले, मोरबीन केली एकदा, सगळंच केलं, कपडा गेला तिथे कमी झालं.
बरं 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 असं.
आमचे तसे पाच ऑपरेशन
हो, पण तुम्ही तसं वागता पाहुण्यासारखं म्हणून ते तसं होते.
बरं बरं बरं, ठीक आहे.
हा.
Okay ma'am. बरं बरं, आता होणार नाही. आता मी आपल्या इकडे इलाज बघा तुम्ही, मी पंधरा दिवसात येतो.
बरं बरं.
उन्हात तर कशीच निघत नाही.
पुन्हा काय होते
काय नाही बघा, हळदीचं वाळवण झालं.
उन्हाची वाफ बनना अंगात आग होती, कपडा भिजला की
म्हणजे? हां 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 हां, बरं
वाफायला बी देईना, गरमी होती खूप, असं मळमळ करून उलटी येते, तिथून बाहेर उन्हात जायचं
बरं बरं, असं आहे का?
नाही
बरं.
सांगितलं ना कालच, अं, रामाला
मला श्वास येईना, इतका उशीर करायला.
हां हां,
म्हणलो, पुन्हा वैजू दादा म्हणलो.
अहो नऊ वाजले की बाहेरच निघाला.
असं आहे का?
हा, हो म्हणून म्हणले, आता काय आहे की त्याचं आता.
आंघोळ कपडा ओला भिजून अंगावर दाराला कपडा भिजून जाऊन पाण्यातच राहिले.
बरं.
रात्री झोपल्यावरही पाण्यात भिजून
डोकं वगैरे जास्त दुखत असेल, टेन्शन वगैरे?
डोकं काय दुखणार, मनामध्ये दुखतं थोडं.
हा हा.
अं, उद्या मंगळवारी बघू द्या.
औषधी खाऊन खाऊन कंटाळा आला. खूप आयुर्वेदिक घेऊन पाहिले.
हा, आयुर्वेदिक खूप घेऊन पाहिले आहे की नाही, पण त्याच्यानं काही तुम्हाला तेवढं काही भेटलं नाही सध्या,
हा, उद्याला ते सहवासाचा कार्यक्रम आहे.
काहीच काहीच फरक बसला नाही.
काही फरक नाही बसला आहे की नाही रिझल्ट?
नाही.
बर,
कोणी सांगलं ते करून करून पहा.
बरोबर.
काहीच बसलं मग त्या लेकराचा विश्वास बसला.
नाही नाही, काहीच फोन आला नाही बघा.
तुला कुठंही काही किती आणून केलं तरी तसंच आहे.
तुमचं झालं रेडी आहे?
त्यासाठी करण्या पुरत नाही असं व्हायचं.
हा, हे गोष्ट बरोबर बोलल्या तुम्ही. अं, ते काय व्हायला तेच तर व्हायला ना आजी, आपण बी तेच म्हणालो. लोक काय परेशान, अं, खूप मोठ्या मोठ्या दवाखान्यात चालले, नांदेडला, हैदराबादला, कोणीकडे चालले, आणि तुम्ही जे म्हणाले आयुर्वेदिक पुष्कळसे खायले परंतु काहीच होण्या गेलं असं तुमचं म्हणणं आहे.
आहे आपल्या मान्यतच आहे. तर तुमचं रेडी असेल तर मग तुम्ही उद्या हे करा, बघूया.
हो.
तर त्याच्यामध्ये काय फरक आहे आणि आपल्या औषधीमध्ये काय फरक आहे सांगू का?
मी थांबून येतो बा.
आज आपण जे औषध देतो आपल्या देशातलं औषधच देत नाही, ते आपल्या देशात तयार होणं औषध औषध तुम्हाला मजबूत देतो, मजबूत, जेणेकरून तुमचं पंधरा दिवसामध्ये तुमचं चांगलं व्हावंच.
हा, मग आणखी पंधरा दिवसाला. हा, मग तुमचं जर रेडी असेल तर तुम्ही उद्याला घेऊन जाऊ शकता.
पैसे लागते देतो चांगले, परंतु औषध बी तसं देतो की तुम्हाला चांगलं व्हावं म्हणून.
हो, आता आपण आता जरा गावी ते राहिले लागले.
आणि तुम्ही पंधरा दिवस खाल्याच्या नंतर औषध माझं घेतल्याच्या नंतर तुम्ही येऊन मला भेटा की काय व्हायला काय नाही ते.
हा, आता पंधरा दिवस होते आता घरी सहवास कार्यक्रम करतो म्हणू लागले.
कोणते आयुर्वेदिक औषध घेतले आणि गोळ्या तर ते पुन्हा मग ते संडासच
हा,
हा, असं का?
कोणत्यानं संडासच लागते आणि कोणत्यानं मग संडासच पुन्हा.
तेच तर आहे मग फरक आजी.
कोणतं कसं आणि कोणतं ते ते कचरून गेला
आता आजी तेच तर आहे, तुम्हाला खरा जे आहे समजा डॉक्टर म्हणा किंवा खरं आयुर्वेदिकचा जे आहे ते अभ्यासू माणूस सापडला नाही म्हणाला का. आता तुम्ही माझं ट्रीटमेंट घेऊन बघा अहो, आणि तुम्ही खरोखरच मला येऊन भेटायला सांगा, भेटायला इथे भेट द्या अक्षरशः मला भेटा म्हणालो तुम्हाला. कारण कसं आहे माझे जे आपण जे दवा जे द्यालो ना आपण या इस्लामपूरमध्ये आपण कॅन्सर पर्यंत इलाज करवलो. कॅन्सर कॅन्सर त्याला ऑपरेशन करायची गरजच नाही, कॅन्सरचं ऑपरेशन करायची गरज नाही. तर कॅन्सर ही सर्वात मोठी बिमारी आहे, पण आपल्याकडे दवा आहे मजबूत म्हणूनच आपण म्हणालो. पण हे लोकांच्या लक्षात दमादमाने येईल. आणि तुम्ही जे म्हणले की नाही खूप आयुर्वेदिक खायलो काहीच होईना गेलं,
तीन महिने हे घेऊन पहा म्हणजे सहा महिने ते घेऊन पहा, ते घेऊन प्रत्येकाचं घेऊन घेऊन जीव कचरून गेला.
आता मी तुम्हाला मी म्हणणार गेलो मी तुम्हाला म्हणणार गेलो की तीन महिने घ्या, चार महिने घ्या, पाच महिने घ्या, फक्त माझं ट्रीटमेंट पंधरा दिवसाचं तुम्ही घेऊन बघा. अहो मग तुम्ही मी इथंच हाव ना, है की नाही, मी इथंच हाव, काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते मला मी हाव नाही इथं बसून सांगायचं मला. हा, जेव्हा माझ्यानं होतच नाही समजा तर मी समोरचा सल्ला देतो लोकांना. पण आता तुम्ही तुम्ही सफिशियंट आहे, काही नाही तेवढं तुमचं मला लक्षात आलं सगळं बिमारी आहे, म्हणजे आपण एकदा चेक करून बघू काय हरकत नाही. ओके, धन्यवाद. असे अनेक प्रकारचे पेशंट आहेत ज्यांना वाटते की मी पुष्कळशी आयुर्वेदिक खाल्लो, गावठी आयुर्वेदिक खाल्लो, परंतु त्याची कमी होईना गेलं.
हो.
कारण कसं असते आयुर्वेदिकमध्ये आयुर्वेदिकमध्ये फरक जमीन आसमानचा असतो, खूप आयुर्वेदिकमध्ये फरक आहे. मी जपान, अमेरिका, दक्षिण कोरिया या देशामधून आयुर्वेदिकचा आहे की नाही ट्रीटमेंट मी देत असतो. कारण कसं आहे, एकदा हा पेशंट चांगला झाला त्याचं चांगलं होणं महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि जेव्हा चांगला होत नाही म्हणजे त्यांना शंभर टक्के एकदम जास्त ओव्हरफुल बिमार आहे, जेणेकरून की त्यांना ॲलोपॅथिकमध्ये इलाज करावाच लागतो.
तर सत्तर ते ऐंशी टक्के लोक जे आहेत, माझा अनुभव चार वर्षाचा जो आहे तो सर्व चांगलेच होत आहे पेशंट, तक्रार नाहीत माझ्याकडे कोण्या पेशंटची. परंतु समजदारीचा मुद्दा हाच आहे की जनसेवा आयुर्वेदामध्ये यायचं म्हणजे बाबा हा दवाखाना मी पहिले आयुर्वेदिकमध्ये खुश गेलो तसंच हे बी दवाखाना असेल अशी काही भावना निर्माण झाली लोकांच्या मनामध्ये, पण तसं नाही, तसं काही नाही. याचा मुद्दा जो याची जी औषध आहे ती वेगळ्या प्रकारची आहे. भारत देशामध्ये मी देणार गेलो औषध, कारण भारत देशामध्ये जे जे औषधी होत आहे समजा सर मजबूतीकरण जे पाहिजेत लोकांना, जे गुण या पाहिजे तशा प्रकारे दिसून येत नाही. त्याच्यामुळे मग आपण हे औषध चांगले देऊन लोकांना पंधरा दिवसाचंच औषध, माझ्याकडे सरासरी पंधरा दिवसाच्या वर चांगलंच व्हायले लोक, चांगले चांगले मोठमोठे पेशंट आहे, कोलेस्ट्रॉलवाले आले मोठमोठाले पेशंट, चांगले चांगले पेशंट माझ्याकडे क्लिअर व्हायला एवढं सांगतो. त्याच्यामुळे आपलं चालू आहे. आणि जे होत नाही का नाही इचकट असतो पेशंट, ते होत नाही त्याला आम्ही इथून ॲलोपॅथिकमध्ये जा बा म्हणतो. पण ॲलोपॅथिकमध्ये न जाण्यापेक्षा किंवा इंग्रजी दवाखान्यामध्ये तुम्ही न जाण्यापेक्षा एक वेळेस माझ्याकडे येऊन माझं ट्रीटमेंट घ्या. काही लोकांच्या मनामध्ये मला शुगर आहे, शुगरच्या गोळ्या डॉक्टरना चांगल्या त्या यांना त्यांना सवय पाडून टाकली, पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष सवय पाडली. मी तुम्हाला काय म्हणालो, ती सवय बंद करून टाका. बरं, शुगरचं बिमार झाल्याच्या नंतर तुम्हाला बीपी वाढणार, हार्टचे प्रॉब्लेम वाढणार, कोलेस्ट्रॉल वाढणार, हे सर्व बिमार तुम्हाला वाढवून टाकणार. मग या बिमाऱ्या जर बंद करायचं असेल तर माझ्याकडे तुम्ही जरूर या लागेल. निसर्गाप्रमाणे नैसर्गिक स्वरूपाने आपल्याकडे उपचार आहे. जे समजने वाले को इशारा काफी है म्हणल्यासारखं, आणि बिन समजने वाले को इशारा भी काफी नहीं और सच्चाई भी काफी नहीं, असा अर्थ होतो. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.